खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या आता बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, सौर कृषी पंप योजनेच्या निकषामध्ये शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल होणार. अखेर सरकारने निर्णय घेण्याची आता घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, सौर कृषी पंप योजनेच्या निकषामध्ये आता मागणीप्रमाणे बदल केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पण सौर कृषी योजनेचा फायदा होणार. राज्यातील 62 लाख एकरांपेक्षा जास्त खरीप पिकाची अतिवृष्टीने झाली दाणादाण. मोठ्या प्रमाणात तुफान पाऊस आल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. शेती पिकाचे नुकसान. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी बघू शकता आपण. कालच सांगितलं होतं शेतकऱ्यांना मदत मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कॅबिनेट बैठक झाली, निर्णय जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाची माहिती आता देण्यात आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार 553 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता हे वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्यात आता हे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत त्यांची यादी पुढे बघणार आहोत. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. अतिवृष्टीचा फटका 19 लाख शेतकरी झाले बाधित, लवकरात लवकर मदत देण्याची मागणी. आलेल्या तुफान पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. कापूस पिकाचे तर अतोनात नुकसान झाल्याने कापूस उत्पादक शेतकरी सध्या नाराज आहेत. कारण सध्या स्थितीला कमी दर तर काही ठिकाणी मिळतोय, त्यातच असे पावसाने नुकसान म्हटल्यावर उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार. एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाहीये, झिरवाळ यांची माहिती. आलेल्या माहितीनुसार एकही शेतकरी आता मदतीपासून वंचित राहणार नाही अशी माहिती झिरवाळ यांनी दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता मदत जमा होणार असल्याची माहिती. सध्या स्थितीला चाळीतच सडला उन्हाळ कांदा, समाधानकारक दर मिळण्याच्या अपेक्षेत शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. कांद्याला हमी भाव अद्याप तरी चांगला नाहीच. कमी दर, नैसर्गिक आपत्तीमुळे कापूस उत्पादक शेतकरी आले चिंतेमध्ये. सध्या स्थितीला खानदेशात पूर्व हंगामी कापूस पिकात वेचणी सुरू झाली, मात्र चिंता. मोठी बातमी, नुकसान भरपाईची रक्कम दुपटीने करावी, माजी धोंडे यांची मागणी आहे. नुकसान भरपाई जी द्यायची आहे त्यामध्ये दुप्पट रक्कम वाढवावी अशी त्यांनी मागणी केली. शेतकरी मित्रांनो, राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ते बघायला मिळेल. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ.
8 दिवसात 5 लाख हेक्टरवरील पिके नष्ट. मराठवाड्यात पावसाचा धुमाकूळ अद्याप सुरूच. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान. पावसामुळे 7,000 हेक्टरवरील ऊस आडवा, 6 कोटींचे नुकसान. मोठ्या प्रमाणात शेती पिकं आता सध्या स्थितीला नुकसानीच्या स्थितीमध्ये बघायला मिळत आहे. ओला दुष्काळ, पीक नुकसान आणि मदतीचा खेळ. सध्याची परिस्थिती ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांची मागणी. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना 20 ते 25 हजार रुपयांची मदत द्या, अशी मागणी करण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारी देखील आहे. काही ठिकाणी मदत तर वाटप झालेली असून सिंदखेड राजा येथील 9,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17 कोटी रुपये अखेर सोडण्यात आलेले असून पैसे जमा झालेले आहेत. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 10,000 पीक विमा नुकसान भरपाई मिळाली तर काहींना 18,000 रुपये मिळालेले आहे. त्यानंतर खामगाव तालुक्यातील 3,900 शेतकऱ्यांना 10 कोटी 21 लाख रुपये आता वाटप करण्यात आलेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप केले आहेत व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई आता मिळणार आहे. नवरात्र उत्सव देखील शेतकऱ्यांचा गोड होणार आहे. आता पुढे आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर आता फक्त लक्ष देऊन ही माहिती बघा. आता तुम्हाला जर हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस युनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे युनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी बघायला मिळत आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात पेरणी केली होती व त्यांना देखील अधिक उत्पन्न मिळालेले होते. त्यांनी स्वतःहून ही माहिती देखील दिलेली होती. तुम्ही देखील या माध्यमातून अधिक उत्पन्न मिळवू शकता. ढगफुटीने होत्याचे नव्हते केले, पंचनामेही होईना. सध्या स्थितीला संतप्त शेतकऱ्यांच्या दगडावर डोके आपटण्याचा प्रयत्न. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. वैजापुरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये प्रचंड पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. लातूर जिल्ह्यात देखील तुफान पाऊस बघायला मिळाला. महत्त्वाची बातमी, कांद्याला हमी भाव शेतकऱ्यांचे सध्या स्थितीला जी आहे ती मागणी पाहायला मिळत आहे. सावंतवाडीमध्ये रास्ता रोको आंदोलन शेतकऱ्यांनी केलेले आहे. कांद्याला हमी भाव मिळावा असं त्यांनी सांगितलेलं असून रास्ता रोको आंदोलन त्यांनी केलं. शेतकरी मित्रांनो, आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती देखील बातमी तुम्हाला बघायला मिळणारच आहे. राज्यात आता 20 नवीन जिल्हे आणि 81 तालुके होण्याची शक्यता, बावनकुळेंचे संकेत. वंचित शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई द्या, साक्री तहसीलदारांना पदाधिकाऱ्यांचे नियोजन. जे काही शेतकरी वंचित राहिले आहेत त्यांच्या देखील बँक खात्यात आता पैसे देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला पण नुकसान भरपाई मिळाली नसेल तर आता मिळू शकते, कारण आता अशी मागणी होत आहे की वंचित जे काही शेतकरी राहिले असतील त्यांच्या पण बँक खात्यात पैसे टाकण्यात यावे अशी मागणी जाहीर.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार. हेक्टरी 18,000 रुपयांपासून 22,000 तर काहींना 10,000 पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता काळजी करण्यासारखी कोणतीही आता कारण राहणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये नेमके आता कोणते जिल्हे आहेत सर्व काही याद्या आपण बघत आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपासाठी निधी जाहीर झालेला आहे. आता यामध्ये परभणी जिल्हा, सांगली जिल्हा व सातारा जिल्हा आहे या यादीमध्ये आलेल्या असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. सुमारे आलेल्या माहितीनुसार 136 कोटी 3,99,000 रुपयांची मदत जाहीर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण वाटप होणार आहे. अजून जिल्ह्यांच्या याद्या पुढे आपण बघूयात. मराठवाड्यातील 92 मंडळामध्ये अजूनही अपेक्षित पाऊस नाही. आलेल्या माहितीनुसार मराठवाड्यातील 92 मंडळामध्ये अजूनही अपेक्षित पाऊस बघायला मिळाला नाही. मराठवाड्यात तर अतिवृष्टी झाली, मात्र काही अशी देखील मंडळ आहेत की त्या ठिकाणी पाऊस कमी झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. किनगाव राजा 15,000 रुपये हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान. किनगाव राजा येथील शेतकरी आता चिंतेमध्ये बघायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती असून आलेल्या तुफान पावसामुळे, ढगफुटी पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड अतोनात नुकसान झाले. पीक विमा योजनेतून 76 लाख शेतकरी हद्दपार. सरकारची 8,000 कोटींची बचत राज्य सरकारने राबवलेल्या विशेष मोहिमेनुसार बघायला मिळत आहे. आता मोठ्या प्रमाणात शेतकरी योजना आता जी आहे ती बघायला मिळत असते, मात्र यामध्ये घट झालेली आहे. पीक विमा योजनेमधून बऱ्याच शेतकऱ्यांनी माघार घेतल्याचं चित्र 2025 यामध्ये स्पष्टपणे आपल्याला दिसून आलं. कांद्याला प्रति क्विंटल 1000 रुपयांचं अनुदान देण्याची मागणी. प्रहार शेतकरी संघटनेचे तब्बल 1.5 तास रास्ता रोको आंदोलन बघायला मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याला सध्यास्थितीला दर मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहेत. कमी दर सुरू. अतिवृष्टीने नुकसान, सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या तयारीमध्ये, कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी दिली माहिती. दिलेल्या माहितीनुसार आता राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. जर ओला दुष्काळ करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 30,000 रुपये जर वाटप केले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाई पुढील टप्पा वाटप होणार असून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत यादी आलेल्या आहेत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही सर्व काय तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. तर आता जून 2025 ते ऑगस्ट 2025 राज्यात मोठे पिकांचे नुकसान झाले तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हेक्टरी 20,000 रुपये, काहींना 10,000, काहींना 15,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा हिंगोली जिल्हा, याही ठिकाणी आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप करण्यात येणार असून 73,54,03,000 रुपये इतका निधी जाहीर झालेला आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा करण्यात येणार आहे. जर रक्कम आता पूर्ण लवकर वाटप झाली तर नवरात्र सण शेतकऱ्यांचा गोड होणार.
पुढील बातमी आहे पीक विम्यासंदर्भातील. पीक विमा योजनेबाबत महत्त्वाची बातमी. आलेल्या माहितीनुसार पीक विमा नियमांविरोधात शेतकरी आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. पालकमंत्र्यांच्या वाहनाचा ताफा अडवून त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे. पीक विम्याविरोधात शेतकरी आता आक्रमक झालेले आहेत. त्याचं कारण म्हणजे पीक विमा योजनेमध्ये काही असे नियम आहेत की त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण ठरू शकते, त्यांना विरोध केला. महत्त्वाची बातमी आहे, पशुसंवर्धनला कृषी समकक्ष दर्जा देणे कागदावरच का असा प्रश्न उपस्थित. सद्यस्थितीला लवकरात लवकर दर्जा द्यावा असं देखील सांगण्यात येत आहे. आलेल्या माहितीनुसार ही माहिती आता समोर आलेली असून अजून तरी पुढे काही निर्णय जाहीर न झाल्याने शेतकरी चिंतेत. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई पुढचा टप्पा तर आता जमा करण्यात येणारच आहे. 12,000 रुपयांपासून पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळणार असून काहींना 20,000 ते 25,000 रुपये देखील पूर्ण वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त चिंता काळजी करण्याची आता गरज पडणार नाहीये. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार मोठ्या प्रमाणात आता पैसे वाटप केले जाणार असून जिल्ह्यांची यादी आलेली असून पुढील क्रमांकाचा जिल्हा सोलापूर असून सोलापूर जिल्ह्यात देखील 26,000 हेक्टर क्षेत्रावरील नुकसान उत्तर सोलापूर तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे. जून व जुलै महिन्यात सरासरीच्या 75% पर्यंत पाऊस पडला होता. मात्र आता आलेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम सोडण्यात येणार असून काहींच्या बँक खात्यात 10,000 रुपये, काहींच्या बँक खात्यात 15,000 रुपये तर काहींना 18,000 रुपये देखील आता रक्कम पूर्णपणे मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची कसली कारण आता राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या आपण बघतच आहोत. त्यातीलच महत्त्वाची बातमी, 248 शेतकऱ्यांना 3 महिन्यात कर्जमाफी द्या असं आता सांगण्यात आलेलं आहे. जर आता हा शब्द सरकारने पाळला तर आता 248 शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळेल. नवी माहिती आली समोर, आता कोणतेही निकष न लावता नुकसान गृहीत धरून मदत द्यावी. आता ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी कैलास पाटील यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी बघायला मिळत आहे. जर हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना खुशखबर. महत्त्वपूर्ण अपडेट, महिनाभरात 1800 वरून 1200 रुपयांवर आला कांद्याचा बाजारभाव. शेतकरी झाले हवालदिल, ठेवला तर सडतो, विकला तर अल्पभावात मिळतो, अशी स्थिती शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी आज दिलेली आहे. ते म्हटले की आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईची मदत आम्ही आता वाटप करणार आहोत असं त्यांनी आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळू शकतो. आलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यात देखील आता हे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर परभणी जिल्हा, सांगली जिल्ह्यात देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार असून नांदेड जिल्ह्यात देखील सर्वात जास्त पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम आता वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे आता राज्यभरातील या सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, म्हणजेच की शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करा. बच्चू कडू झाले आक्रमक. केम येथे पावसात रंगला शेतकरी मेळावा. बच्चू कडू यांनी कडक इशारा देत सरकारला सांगितले की लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमाफी जी आहे ती करण्याची मागणी त्यांनी यावेळेस केली होती. महत्त्वाच्या बातम्या आपण बघितलेल्या आहेत. अजून आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ देखील बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हवामान अंदाज, नुकसान भरपाई, पीक विमा, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, पीएम किसान योजनेचे 2000 रुपये कधी मिळणार, या सर्व काही बातम्या या चॅनलवरती नक्की तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.